उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या कार्यकाळातला आणखी एक निर्णय आता बदलण्यात आलाय. ठाणे-भाईंदर बोगदा उन्नत मार्गाच्या दोन निविदा आता रद्द करण्यात आल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या इशाऱ्यानंतर थेट या निविदाच रद्द करण्याचा निर्णय घेतला गेलाय. बघूयात.
एकनाथ शिंदेंचा आणखी एक निर्णय बदलला. ठाणे-भाईंदर बोगदा उन्नत मार्गाची निविदा रद्द. कोर्टाच्या इशाऱ्यानंतर निविदा रद्द करण्याची नामुष्की. एकनाथ शिंदे सरकारच्या काळातला निर्णय रद्द करण्याची मालिका सुरूच आहे. आता मीरा भाईंदर ते गायमुख उन्नत आणि भुयारी मार्ग प्रकल्पासाठी काढलेल्या दोन निविदा रद्द करण्यात आल्यात. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर एकनाथ शिंदेसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. ठाणे घोडबंदर भाईंदर या महत्वाकांक्षी बोगदा आणि उन्नत रस्ता प्रकल्पासाठी काढण्यात आलेल्या निविदा या प्रक्रियेमधील पारदर्शकतेबाबत सर्वोच्च न्यायालयानं प्रश्न उपस्थित केला. तसंच या प्रकल्पांसाठी नव्यानं निविदा प्रक्रिया काढणार की सुरू असलेल्या निविदा प्रक्रियेला स्थगिती देऊ अशी विचारणा करून एम एम आर डी एला गुरुवारी भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिलेत. सहा हजार कोटी रुपयांचा उन्नत रस्ते प्रकल्प आणि आठ हजार कोटी रुपयांच्या बोगदा प्रकल्पासाठी काढण्यात आलेल्या निविदा या प्रक्रियेमधनं कंपनीच्या तांत्रिक निविदा फेटाळण्यात येणं हे अविश्वसनीय आहे अशी टिप्पणी सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती ए जी मसीह यांच्या खंडपीठानं केलेली आहे. उच्च न्यायालयानं दिलासा देण्यास नकार दिल्यानंतर एल अँड टीनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. एम एम आर डी एनं तांत्रिक निविदा नाकारण्याची कारणं प्रकल्प देण्यापूर्वी कंपनीला कळवण्याची आवश्यकता नसल्याचं उच्च न्यायालयानं निकालात म्हटलं होतं. मेघा इंजिनिअरिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडला दोन्ही प्रकल्पांसाठी एल वन बोली जास्त प्रकल्प खर्चानं घोषित केली असा दावा एल अँड टीनं सर्वोच्च न्यायालयातल्या अपिलात केलाय. तर एल वन बोली लावणाऱ्या कंपनीच्या तुलनेत बोगदा प्रकल्पात कंपनीची किंमत बोली अंदाजे दोन हजार पाचशे एकवीस कोटी रुपये आणि उन्नत रस्ता प्रकल्पात सहाशे नऊ कोटी रुपये कमी होती असा दावा कंपनीनं केला आहे. या प्रकरणी सरन्यायाधीश गवई यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठापुढे सुनावणी झाली. त्यावेळी कोणताही निर्णय न पटल्यास त्याला आव्हान देण्याची मुभा कंपनीला असेल असं उच्च न्यायालयानं म्हटलं होतं. त्यामुळं प्रकल्पाचं कंत्राट दिल्यानंतर त्याला स्थगिती देणं शक्य आहे असं एम एम आर डी एची बाजू मांडताना महान्याय अभिकर्ता तुषार मेहता यांनी न्यायालयाला सांगितलं. त्यावर कंपनीला आधीच अपात्र ठरवण्यात आल्याने पैशांचा प्रश्न उद्भवत नसल्याचं एम एम आर डी एच्या वतीनं वरिष्ठ वकील मुकुल रोहतगी यांनी म्हटलंय. तर स्थगिती दिली म्हणजे रद्द केला असं नाही असं म्हणत मंत्री संजय शिरसाट यांनी यावर अधिक बोलणं टाळलंय.
कोर्टाने शिंदे साहेबाच्या काळामध्ये जे काही टेंडर झाले त्यांना स्थगिती दिलेली आहे. स्थगिती याचा अर्थ रद्द झाला असं म्हणता येणार नाही. ज्या काही त्यांच्या शंका कुशंका असतील निश्चित कोर्टासमोर सादर केले जातील आणि जर त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्याचा रिटेंडर केले जातील, परंतु त्याच्यामुळं प्रकल्प रद्द झाला असं म्हणणं चुकीचं आहे.
महसूल मंत्री आणि भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील या प्रकरणात प्रतिक्रिया दिली आहे.
सुप्रीम कोर्टाने काय निकाल दिला हा मला वाचावं लागेल. आत्ता कॅमेरासमोर मला काही सांगता येत नाही, वाचून मला बोलावं लागेल. कुठल्या विषयावर, कुठल्या निकषावर टेंडर रद्द केले, काय त्या ठिकाणी पॅरामीटर पाळले गेले नाही, आमच्या अधिकाऱ्यांनी काय बघायला पाहिजे होतं, काय बघितलं नाही वगैरे, हे सुप्रीम कोर्टाच्या निकालात वाचूनच बोलावं लागेल.
शिंदेंच्या कार्यकाळातल्या निर्णयाला स्थगिती देणं किंवा रद्द करण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. भाडेतत्वावर एसटी घेण्याच्या शिंदेंच्या काळातल्या निर्णयाला फडणवीसांनी स्थगिती दिली. मंत्र्यांचे सचिव आणि ओएसडी नेमणुकीबाबत लावलेले निकष फडणवीसांनी बदलले. आपत्ती निवारण समितीमधून सुरुवातीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना डावललं. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातील शिंदेंचे अधिकारी हटवले. त्या ठिकाणी फडणवीसांकडून भाजपच्या पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मागे सुरू असलेली धक्क्यांची मालिका सुरूच आहे. आता त्यांच्या काळातील महत्वाकांक्षी मीरा भाईंदर ते गायमुख उन्नत आणि भुयारी मार्गाची निविदा रद्द करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.